नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सार्वजनिक बांधकाम विभाग चेंबूर विभागात भ्रष्टाचार आणि निष्काळजीपणाचे अनेक प्रकार समोर आले आहेत. इथे जे काही टेंडर निघतात आणि काम होतात, ती सर्वसामान्य जनतेपासून लपवून ठेवली जातात. सर्व काही कंत्राटदार आणि संबंधित अधिकाऱ्यांमध्ये गुपचूप केले जाते. कुणालाही माहीत नसतं की टेंडर कधी निघालं, कधी काम झालं आणि किती पैसा खर्च झाला, जो की सामान्य जनतेच्या करातून आलेला असतो. याचं एक उदाहरण म्हणून सायन पनवेल हायवेवरील थिकने रिसर्फसिंगचं काम अपूर्ण सोडलं गेलं. रस्त्याच्या कडेला एक ते एक पूर्णांक पाच मीटरची पट्टी सोडली गेली, जिथे बाईकचा अधिक वावर असतो. इथे एक्सपान्शन झोन सुद्धा नीट बनवलेलं नाही, ज्यामुळे बाईक चालकांना दिशा बदलावी लागू शकते आणि मागून येणाऱ्या गाडीसोबत अपघाताचा धोका निर्माण होऊ शकतो. ही निष्काळजीपणा टेंडर काढणाऱ्या अधिकाऱ्यांची आहे की कंत्राटदारांची, हा प्रश्न उपस्थित होतो. सामान्य जनतेची मागणी आहे की पीडब्ल्यूडी चेंबूर विभागातील सर्व टेंडर आणि कामांवर सखोल चौकशी व्हावी आणि जो कोणी जबाबदार आढळेल त्याच्यावर कडक कारवाई केली जावी.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.